शहराध्यक्ष सन्माननीय सौरभसेठ खडपे आणि संकेत खडपे, त्याचप्रमाणे अनमोल सहकार्य साथ लाभला आपल्या नेहमीप्रमाणे आपल्या तालुक्याला, आपल्या जिल्ह्याला नामदार सामंत साहेबांच्या रूपानं आज या ठिकाणी दहीहंडी उत्सव साजरा होताना आपल्याला दिसतोय. हनुमान प्रसन्न खडपेवाडी पहिला प्रयत्न, सुंदर अंडी फोडण्याचा प्रयत्न. हनुमान प्रसन्न खडपेवाडी हा मंडळ खरोखर सुंदर. पाचवा थर रस्ताना दिसतोय. सहावी चढाई अप्रतिम, सुंदर, ब्रिलियंट. सहावा थर, सहा थराची सलामी या मंडळाने दिलेली आहे. धन्यवाद. खरोखर सुंदर, अप्रतिम. निवारवान खडपेवाडी या मंडळानं सहा थराची सलामी दिलेली आहे आणि या सलामीचा आनंद लुटताना आपले लाडके सर्वांचे कैवारी सन्माननीय उदयशेठ सामंत आणि भैया सामंत आनंद लुटताना या स्टेजवरती दिसत आहे. सुंदर प्रयत्न हनुमान प्रसन्न खडपेवाडी 2024 किरण शेठ उर्फ भैया सामंत पुरस्कृत दहीहंडी उत्सव 2024.
देख पट्टी में तोड़ता है.
चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर. चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर.
त्याचप्रमाणे स्वागत समारंभासाठी मी उभा आहे. या ठिकाणी रत्नागिरी जिल्ह्याचे व रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री सामंत साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले. सौरभ शेठ खडपे त्यांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील आणि आभार व्यक्त करतील. आपल्याला माहिती आहे आजचा आनंद दिवस आहे, अनेक कार्यक्रम आहे, अनेक मंडळ या जिल्ह्यामध्ये आणि रायगड जिल्ह्यामध्ये आतुरतेने सामंत साहेबांचं वाट पाहत असतील. वेळ न घेता आपण सौरभ शेठ खडपे हे छोटंसं पुष्पगुच्छ देऊन सत्कार करताना उदय शेठ सामंत यांचा सामंत साहेबांचा सत्कार होताना दिसतोय या ठिकाणी. धन्यवाद. त्याचप्रमाणे भैया शेठ सामंत यांचा सत्कार करतील सौरभ शेठ खडपे. टाळ्याच्या कडकडाटमध्ये. त्याचप्रमाणे भैया शेठ सामंत यांचा पुष्पगुच्छ घेऊन आभार व्यक्त करतायत शिवसेना शहर प्रमुख सौरभ शेठ खडपे. भैया शेठ सामंत यांना विनंती की त्यांनी स्वीकारलेला आहे, आपला अनमोल वेळ आपल्याला दिलेला आहे.